वैनगंगा नदीनं आता धोक्याची पातळी ओलांडली आहे. Bhandara जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. बावनथडी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे बपेरा पुलावर 4 फूट पाणी आलेलं आहे आणि महाराष्ट्र मध्यप्रदेश राज्याचा संपर्क त्यामुळे तुटलेला आहे. Bhandara मधून ही महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र आणि मध्यप्रदेश राज्याचा संपर्क या भागामध्ये तुटलेला आहे. बपेरा पुलावर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलंय. हा पूल बंद आहे आणि याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
आपण सध्या कारधा नदीच्या पुलावर आणि ह्या ठिकाणी जी धोका पातळी 245.50 आहे, मात्र आज धोका पातळीच्या वर ही नदी वाहून राहिली. 245.74 इतका प्रवाहाने पाण्याचा वेग आहे. तर गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे उघडण्यात आलेले, एकंदरीतच 5 दरवाजे 2 मीटरने तर 28 दरवाजे हे 1.5 मीटरने उघडण्यात आलेले आहेत. तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागामध्येही जो मुसळधार पाऊस पडल्यामुळे बावनथडी नदीला सुद्धा पूर आलेला आहे आणि महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशचा सुद्धा संपर्क तुटलेला आहे. आणि त्या ठिकाणून जवळपास 4 ते 5 फूट पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण सध्या वैनगंगा नदीची जी परिस्थिती आहे ते पाहू शकतो की कशा पद्धतीने हा छोटा पूल आहे जो कारधा चा पूल आहे छोटावाला, तो पूर्णतः पाण्याखाली बुडाला आणि त्याच्यावरून 2 ते 3 फूट पाणी वाहून राहिला. त्यामुळे कुठेतरी नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. गोसेखुर्दच्या जे गेट धरणाचे गेट आहेत जे उघडले आहेत त्याच्यामुळे Bhandara जिल्ह्यातील पवनी आणि लाखांदूर तसंच गडचिरोली जिल्ह्याला धोका असल्यामुळे नदी काठावरील गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. प्रवीण तांडेकर, zee 24 taas, Bhandara.
Zee 24 Taas.